महाराज नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण बालयोगी दत्तगिरी महाराज या ठिकाणी अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी kavad Yatra काढता, तर आपण ही कावड यात्राच्या माध्यमातून किती वर्षापासून आपण कावड जनतेला आणि आपल्या भक्तांना काय संदेश देऊ शकता?
आज आपल्या या श्री ऐतिहासिक असलेल्या bahadurpura नगरीमधून श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग परळी वैजनाथ या ठिकाणी आपल्या या bahadurpura नगरीमधून प्रथमच प्रथमच या वर्षी kavad Yatra या श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यातील अनुषंगाने ही यात्रा या ठिकाणाहून श्री क्षेत्र परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग येथे निघालेली आहे. आमचे अ, सदभक्त अ, मठपती महाराज दिगंबर महाराज मठपती, अ, पिंटू महाराज, नागनाथ महाराज मठपती यांच्या सहकार्याने आणि यांच्या संयोजनाने आयोजनाने हा कावड यात्रेला प्रथमच यावर्षी सुरुवात झालेली आहे. आणि त्यांच्यासोबत जवळपास अ, इ- अ, वीस ते एकवीस जण सर्व अ, नवयुवक पुरुष मंडळी, काही माता भगिनी सुद्धा या प्रथम वर्षाच्या कावड यात्रेनिमित्त आपल्या या ऐतिहासिक bahadurpura नगरीमधून जात आहेत. आणि ही यात्रा अ, लोहा, kandhar लोहा, अ, म, पेठशिवनी, पालम, गंगाखेड मार्ग परळी या ठिकाणी अ, पोहोचेल. जवळजवळ अ, तीन दिवस अ, तीन रात्र या ठिकाणी या कावडीला रस्ते रस्त्यामध्ये लागणार आहेत. आणि चौथ्या दिवशी ही यात्रा kavad Yatra श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग असलेल्या तीर्थक्षेत्र परळी वैजनाथ या ठिकाणी पोहोचेल आणि त्या ठिकाणी या कावड यात्रेची सांगता होईल. अशी या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे.
तर या कावड यात्रे या कावड यात्रेच्या माध्यमातून हे जे आपले भक्तगण त्या ठिकाणी जात आहेत आणि जात असताना आपण त्यांना त्यांच्यासोबत तुम्ही आहात की नाही का इथूनच तुम्ही त्यांना शुभेच्छा सदिच्छा देता ते तुम्ही व्यक्त करा.
या ठिकाणी या प्रथम वर्षीच्या कावड यात्रेला अ, या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे. मी या वर्षी प्रथम यात्रा आहे, पूर्व नियोजित कार्यक्रम असल्यामुळे या वर्षी मला सोबत जाता येणार नाही, तरी पण या ठिकाणाहून सुरुवात करून दिल्याच्या नंतर मी शेवटी त्या ठिकाणी परळी परळी वैजनाथ येथे मी पोहोचणार आहे. ज्या दिवशी यात्रा पोहोचेल त्या दिवशी आम्ही जाणार आहोत काही भक्त मंडळी, आणि अशा पद्धतीने या कावड यात्रेची सांगता होईल.
धन्यवाद, धन्यवाद महाराज.